Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारसंघात रंगलेल्या चुरशीची लढत आणि बुधवार 20 नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेल्या मतदानाची आकडेवारी विचारात घेता मतदान आटोपताच विजयाचे दावे प्रतिदावे राजकीय मंडळींकडून सुरू झाले. मतांची आकडेमोड करीत कोण कोणाची चरशी होणार या संदर्भामध्ये व्यक्त होणाऱ्या अंदाजातनं आता उधाण आलं असलं तरी निवडणुकीचे मैदान कोण जिंकणार याबाबतचा फैसला शनिवार 23 नोव्हेंबरला होणाऱ्या मतमोजणीत होणार आहे. त्यामध्ये परंडा मतदारसंघात गेल्या 2019 मध्ये होती तशीच स्थिती कायम राहणार की बदल होणार याबाबत वेगवेगळे अंदाज वर्तवण्यात येत असल्याचं चित्र आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील भूम, परंडा आणि वाशी तालुक्यातील 376 मतदान केंद्रांवर बुधवारी मतदान घेण्यात आले. झालेल्या मतदानाची टक्केवारी लक्षात घेता परंडा विधानसभा मतदारसंघात अटीतटीची तिरंगी लढत रंगणार असल्याचे दिसत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुल मोटे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रवीण रणबागुल यांच्यात चुरशीचा सामना रंगणार असून उमेदवारांमध्ये अटीतटीचा सामना रंगणार असल्याचं दिसत असलं तरी झालेल्या मतदानाच्या गणितात बेरजेची आकडेमोड करीत विजयाचे दावे आणि प्रतिदावे करण्यात येत आहेत. गेल्या 2019 मधील विधानसभा निवडणुकीत डॉक्टर तानाजी सावंत विरुद्ध राहुल मोटे अशी लढत होऊन डॉक्टर तानाजी सावंत यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवला होता. यंदाच्या निवडणुकीतील बदललेली राजकीय समीकरणे, ग्रामपंचायत स्तरावर काट्याच्या लढतीत होणाऱ्या मतविभाजनात कोणाची सरशी होणार हे मतमोजणीमध्ये स्पष्ट होणार आहे. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या कालावधीत परंडा विधानसभा मतदारसंघात विविध राजकीय पक्षांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय आणि प्रदेश स्तरावरील नेत्यांच्या प्रचारसभा घेण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय नेते शरद पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, काँग्रेसचे माजी राज्यमंत्री अमित विलासराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित पवार, ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके आदी बड्या नेत्यांच्या सभा घेण्यात आल्या. मतदारांचा कौल मिळवण्यात या सभांचा कोणाकोणाला फायदा झाला याबाबतचे चित्र निवडणूक निकालात स्पष्ट होणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.